नमस्कार मंडळी, तर बघा आज आम्ही इथे मातीची चूल बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आईने आणि कोमलने जे जुना विटा होता तर त्यांना थोडासा तोडफोड करून शेप तयार करून घेतला. आणि बघा इथे स्टीलच्या टोपल्यामध्ये काल रात्रीपासून मी माती भिजत घातली होती, तर माती बऱ्यापैकी भिजलेली आहे. तर आता चुलीचा आकार देण्यासाठी इथे आम्ही माती काढून घेत आहोत. तर बघा पाऊस वगैरे पडला तर चूल अलगदपणे घरामध्ये नेता यावी म्हणून त्यासाठी आम्ही ह्या कापडाच्या गोणीवरती चूल बनवत आहोत. तर बघा आता इथे माती टाकून घेतली आणि याच्यावरती एक एक करून विटा ठेवलेल्या आहेत. तर चुलीवरच्या जेवणाची चवच वेगळी असते. तर कोणाकोणाला चुलीवरचं जेवण आवडतं तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मला ही चूल थोडी मोठी करायची होती, पण आई म्हटली की आपण थोडीशी छोटी चूल बनवूया, म्हणत्या म्हणजे पाऊस वगैरे पडला तर घरामध्ये नेता येईल.
बस एवढं तो लाव कोमल बघू.
तर त्या उद्देशाने आम्ही थोडीशी छोटी चूल बनवत आहोत. आणि मला चुलीवरती स्वयंपाक करण्याची म्हणजे खूपच हौस आहे, मला खूप आवड आहे चुलीवरती स्वयंपाक बनवण्याची. चूल म्हणजे फक्त स्वयंपाक नाही, तर ती आपल्या घराची शोभा आहे. चूल म्हणजे आपल्या आजी आणि जुन्या परंपरेचा वारसा आहे, हो की नाही मंडळी? तर बघा इथे आपली जेमतेम चूल अर्धी बनलेली आहे. लहानपणी आम्ही मामाच्या गावी जायचो तर आजी चुलीवरती स्वयंपाक करताना म्हणायची की चुलीवरच्या स्वयंपाकाने फक्त पोट भरत नाही तर मनही भरते. तर बघा इथे आमची चूल बनून तयार झाली आहे. तर याला फक्त आता शेवटचा हात देत आहे, म्हणजे त्याला थोडंसं पोतारा देणं चालू आहे. मातीचा गारा करतात आणि फडक्याने त्याला आपण माती चुलीला माती लावतो, तर त्याला आमच्याकडे पोतारा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. एखाद्या वेळेस वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी भाषा वापरत असेल, परंतु आमच्याकडे चुलीला पोतारा देणे असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. इथे भैयाने लाईव्ह चालू करून दिलं आणि मला कळलंच नाही. कोमलने सांगितलं, मग मी त्याला उठून लाईव्ह बंद करायला सांगितलं. असा आहे आमचा खोडकर भैया. आजकाल आपण सगळेच जण खूपच बिझी झालो आहोत. लवकर जेवण बनवा, लवकर जेवण करा, पटकन आवरा, पण चूल आपल्याला थोडं थांबायला शिकवते, थोडं शांत राहायला शिकवते. तर बघा ही झाली आपली चूल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक.